म्हसवड इथं डॉक्टर विरुद्ध बलात्कार व जीवे मारण्याच्या धमकी प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा इथं एका डॉक्टर विरुद्ध वेळोवेळी बलात्कार करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एकोणतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस अन्वये बी एन एस कलम चौसष्ट, चौसष्ट एक ई एम म अडुसष्ट ड तीनशे एक्कावन्न दोन तीन प्रमाणे गुन्हा नोंदवण्यात आलाय. पीडित महिलेच्या तक्रारीनुसार दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत मौजे म्हसवड गावच्या हद्दीत असलेल्या गलांडे हॉस्पिटलच्या पाठीमागील इमारतीत तसेच दोलताडे हॉस्पिटलच्या ऑपरेशन थिएटरमध्ये आरोपीनं जबरदस्तीनं तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केला. तसेच या प्रकरणाबाबत कोणाला काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या प्रकरणातील आरोपी म्हणून डॉक्टर बाबासो मारुती दोलताडे, राहणार दोलताडे हॉस्पिटल, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा यांचं नाव नमूद करण्यात आलंय. सध्या आरोपीची अटक तजवीज ठेवण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे. हा गुन्हा डिसेंबर सतरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करत असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.